आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये स्वतःच्या मामाच्या आधाराने, हो ना, वाघपांजर साहेबांच्या आधाराने त्या ठिकाणी समाज कल्याण, समाजाचं कल्याण कसं करायचं हे शिकतो आणि हळूवार एक एक पायरी समोरे जातो. सरपंच राहिले, सदस्य राहिले, जिल्हा परिषद मेंबर राहिले, 2 वेळा आरोग्य सभापती राहिले. आणि ते आरोग्य सभापती असताना सतीश दादा आरोग्याचे सभापती होते. त्यावेळच्या PSCs आणि हॉस्पिटल्स आता आपल्याला ग्रामीण भागामध्ये दिसत आहेत, ते बळवंतदादांनी मंजूर केलेले आहेत, दुरुस्त केलेले आहेत. मी दादांना म्हटलं की दादा तुमचं शिक्षण काय हो? म्हणे मी BA केलेलं आहे. आणि त्या हिरोईनीचं शिक्षण काय हो? 10वी नापास. 7वीच आहे का? म्हणजे मला 10वी किंवा 12वी ह्याचं कन्फ्युजन होतं. तुम्ही तर 7वी नापास की पास जे काय असेल, 7वी पास आहे म्हणते, 10वी नापास आहे म्हणते, ठीक आहे असो. पण साधा सुद्धा सरळ तुमच्यासारखा झब्बा पायजमा घालणारा माणूस ग्रामपंचायत कशी चालवायची, पंचायत समितीमध्ये काय लागतं, APMC मध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न कसे उचलावे लागतात आणि विधानसभेमध्ये त्या ठिकाणी कसे मांडावे लागतात, हा माणूस हुशार असन की नसन? आहे ना? हा माणूस हुशार आहे, साधा आहे, पण अतिशय हुशार माणूस आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जसा तुम्ही मला आधार देता, बंडू काका, रवी भाऊ, जसं तुम्ही माझ्या पाठीशी असता सगळेजण, माझ्या पाठीशी जसं असतात तसं तुम्ही बळवंतदादाच्या पाठीशी राहा. बळवंतदादापाशी लँड बँक नाही आहे, जमिनी नाही आहे, जमिनी हिसकावत नाही मिलिंद दादा, पण त्यांच्यापाशी ब्रेन बँक आहे आणि सगळे बसलेले त्यांच्या पाठीशी आहे. माझ्या मतदारसंघामध्ये जो विकास मागच्या काळामध्ये झाला त्याच्यापेक्षा जोरात विकास आपण आपल्या जिल्ह्यामध्ये करू, एवढं या ठिकाणी प्रांजळपणे तुम्हाला विनंती करते आणि सांगते, आश्वासन देते. 2 नंबरचं बटन, पंजा हे बोध चिन्ह, 26 तारीख. मला माहिती आहे हा माझा समाज, म्हणजे मला मराठा म्हणतात, काही लोक देशमुखाची पोरगी म्हणतात, पाटलाचं सोबत लग्न केलं तरी असं म्हणतात. माय पोरं कुणबी मराठा लिहिते, मी मराठा लिहिते, पण असलियत ही आहे, खऱ्या अर्थानं मला जे वळण मिळालं, मला जे संस्कार मिळाले ते ह्या समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये राहून मिळाले. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार, त्यांच्या विचाराची पगडी, सर्वधर्म समभाव आणि सातत्यानं त्या माझ्या माळी समाजाचा मला आधार हा मिळाला म्हणून मी आज तुमच्या समोर आहे. तुम्ही माझ्यासोबत जसे आहात तसे या माझ्या बांधवासोबत राहा एवढी विनंती करते. मला खात्री आहे, मला खात्री 80%च्या वर आधार तुमचा आम्हाला मिळतोय. आपण सगळे 100% म्हणतायत, 100% मतदान झालं पाहिजे एवढी काळजी घ्या, एवढी विनंती करते आणि आपल्या सर्वांची रजा घेते. जय ज्योती, जय ज्योती, क्रांती तो हो के रहेगी. जय हिंद, जय महाराष्ट्र.